श्रावण मास निमित्त कन्हैया बाहेती मित्रमंडळाच्या वतीनं पावरलूम येथील भाविकांसाठी ओझरचा गणपती, भीमाशंकर, वणीची देवी, त्र्यंबकेश्वर आणि शिर्डी या ठिकाणी देवदर्शनाचा लाभ या ठिकाणी देण्यात येत आहे. यासाठी जवळपास दोनशे भाविकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि तीन लक्झरी बसेसच्या माध्यमातून ही यात्रा संपन्न होणार आहे. आज आता थोड्या वेळात ही यात्रा येथून निघणार आहे वसमत येथून आणि रविवारी दुपारपर्यंत ही यात्रा परत वसमत येथे येणार आहे. यासाठी सर्व भाविकांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यानिमित्त सर्व मित्रमंडळाचे आम्ही आभार मानतो. आता थोड्याच वेळात यात्रेला सुरुवात होणार आहे. भाविकांसाठी सकाळचा चहा, नाश्ता, जेवण हे सर्व मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही सोय केलेली आहे. फक्त भाविकांनी पद्धतशीर दर्शन करावं, लवकरात लवकर दर्शन करून गाडीमध्ये येऊन बसावं आणि राहण्याची सोय सुद्धा आम्ही मित्रमंडळाच्या वतीनेच करणार आहोत. भाविकांना कुठल्याही प्रकारचे चार्जेस आकारण्यात आलेले नाही. त्यामुळे सर्व भाविकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि शांततेत ही यात्रा संपन्न होईल असे आम्ही सर्वांतर्फे ग्वाही देतो. आता यात्रेला सुरुवात होत आहे.